छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय संविधान संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय संविधानाचा.
म्युनिसिपल कामगार संघाच्या वतीने एफ दक्षिण विभाग परेल येथील कामगार वर्गातर्फे आज संविधान दिन अत्यंत उत्साह व अभिमानाने साजरा करण्यात आला. एफ दक्षिण विभाग कार्यालयाच्या प्रांगणात झालेल्या या कार्यक्रमास कामगार अधिकारी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून माननीय प्रशांत सकपाळे साहेब, माननीय प्राची जांभेकर मॅडम, वृषाली इंगोले मॅडम, माननीय विशाल पाटील साहेब यांनी उपस्थिती लावून संविधान दिनाचे महत्त्व अधोरेखित केले. यासोबतच म्युनिसिपल कामगार संघाचे Mumbai शहर प्रमुख शैलेश कदम, संघाचे वॉर्ड अध्यक्ष श्री संदेश लोखंडे, कार्याध्यक्ष श्री जगदीप कांबळे, महासचिव श्री बिपिन जाधव, म्युनिसिपल कोऑपरेटिव्ह बँक संचालक श्री नितीन बनसोडे तसेच निलेश कांबळे, रोहित जाधव, मनोज जाधव, नितीन जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित सर्वांनी भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेचे सामूहिक वाचन करून लोकशाही, स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि न्याय या संविधानिक मूल्याचे पालन करण्याचा संकल्प केला. संविधान निर्मितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व घटक समितीचे व घटक समितीचे योगदान स्मरणात ठेवत त्यांना आदरांजली वाहण्यात आली. कामगार संघाच्या वतीने संविधान जपणे, नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करणे आणि प्रशासन व कामगारांमधील सुसंवाद वाढवण्याचे उद्दिष्ट या कार्यक्रमातून पुन्हा अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला. वातावरणात देशभक्ती, अभिमान व ऐक्याची भावना अनुभवायला मिळाली.
आज आपला संविधान दिन आहे. आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संपूर्ण देशाला, संपूर्ण देशातील सगळ्या जाती धर्माला एका संविधानमध्ये बांधून ठेवलेलं आहे. आज चांगला दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संविधानामध्ये कामगारांच्या मूलभूत प्रश्नाला जाग दिलेली आहे. महिलांसाठी लिहिलेल्या आहेत. महिला जे आज ऑफिसमध्ये काम करतात, महिलांना आज डिलेवरीसाठी त्यांना सहा सहा महिन्याची भर पगारी रजा मिळते. आज त्यांना प्रमोशन मिळतं. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज ते ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये नोकरी करतात. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देणगी आहे. पण खेद एवढाच असं वाटतो की या महिलांना माहिती असूनसुद्धा ही महिला या संविधानाच्या विषयी काही जागृतपणा करत नाही, त्याचा खेद वाटतो. दुसरी गोष्ट म्हणजे आज कामगारांना जो बोनस मिळतो ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देणगी आहे. आज सर्व जाती धर्माला एकत्र बांधून कसं ठेवायचं त्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी घटना लिहिलेली आहे. जवळ या घटनेमध्ये लिहिताना त्यांनी बोलतात की सात जणांची कमिटी होती, पण ते मी तर ते मान्य करत नाही, कारण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कशा पद्धतीने लिहिले हे जग जाहीर आहे. आणि ह्या गोष्टीला <clears throat> आणि आणि ह्या गोष्टीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान जे आहे प्रत्येक मूलभूत घटनेला योग्य असं आहे. बोलायला एवढा अभिमान वाटतो की आज संविधानाने ज्या हक्कांनी त्यांना आज आमच्या सहाय्यक आयुक्त आहेत मॅडम इंगोले मॅडम, आज त्यांना संविधानाने त्या जागेवर बसवलेलं आहे. आणि मला क मी उशिरा आलो, पण त्यांना म- मला कळालं, आमच्या लोखंडे साहेबांनी, जाधव साहेबांनी सांगितलं येऊन गेला, तर ते ते बरं वाटलं.
गेल्या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आपण एफ दक्षिण विभागामध्ये Mumbai म्युनिसिपल कामगार संघाच्या वतीने या ठिकाणी आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी सादर केलं आणि तोच कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण संपूर्ण भारत देशामध्ये जसा संविधान गौरव दिन साजरा होतो त्याच अनुषंगाने याही ठिकाणी आपण महापालिकेमध्ये संघाच्या वतीने या ठिकाणी आपण आयोजित केला होता. या कार्यक्रमाला प्रशासनाच्या वतीने उत्सुक प्रतिसाद असा मिळतो आणि त्या अनुषंगाने एफ दक्षिण विभागातील संपूर्ण कर्मचारी अधिकारी वर्ग आज संविधान गौरव दिन या या ठिकाणी साजरा करण्यात येतो. म्हणजे या एफ दक्षिण विभागातील आणि उपायुक्त चारही विभागातील प्रशांत सकपाळे होते, सहाय्यक आयुक्त आमच्या इंगोळे मॅडम होत्या, उपायुक्त शिक्षण विभागाच्या प्राची जांभेकर मॅडम होत्या आणि विभागातील संपूर्ण अधिकारी वर्ग कर्मचारी या संविधान गौरव दिन या ठिकाणी प्रचंड उत्साहामध्ये आपण साजरा करायला केला. प्रास्ताविकाचं वाचन या ठिकाणी करण्यात आलं आणि आपण इथून आपण संविधान गौरव दिन जो आपण साजरा करतो संपूर्ण महापालिका अधिकारी वर्ग आणि प्रशासनाला आपण सांगण्याचं काम करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान आम्हाला दिलं, हा सन्मानार्थ संविधान दिलं, या संविधानाच्या माध्यमातून लोकशाही आमच्या या देशामध्ये नांदते आणि त्याच अनुषंगाने संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळ्या कामकाज या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून प्रशासनाची कामकाज चालू असतात. त्याचाच भाग एक म्हणून आपण एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आज आपण आयोजित केला होता.
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला भारतीय भारताला भारतीय संविधान असे आपल्या एक योगाचा मोलदा मोल मोल असं यो संविधान दिले आपल्याला, त्या निमित्ताने सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच दी म्युनिसिपल कोऑपरेटिव्ह बँकेतर्फे देखील संविधान दिनाच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
म्युनिसिपल कामगार संघ या संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंचितांचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि या एफ दक्षिण विभागाची बुलंद तोफ शैलेशजी कदम आणि या वार्डातले सन्माननीय कार्यकर्ते, या वार्डाचे अध्यक्ष लोखंडे साहेब, म्युनिसिपल कामगार संघाचे खजिनदार आणि दी म्युनिसिपल को कोऑपरेटिव्ह बँक या बँकेचे संचालक सन्माननीय बनसोडे साहेब, त्याचप्रमाणे आमचे इंगोले साहेब दरवर्षीप्रमाणे आपण इंदुलकर साहेब दरवर्षीप्रमाणे आपण एफ दक्षिण विभागामध्ये कामगार संघाच्या वतीने संविधान दिन साजरा करतो. या संविधान दिनानिमित्त मी सगळ्या भारतीयांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम. छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय संविधान संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय संविधानाचा.